काय रे बाळा, एवढा पोरगा प्रेमानी आणि एवढा लाडानी आणि गरीबावानी कसा काय बसलाय असा? किती एकदम म्हणजे याच्यावानी गुड बॉय वानी बसलाय मुलगा बघा. पण ह्या गुड बॉय मागचं कारण काय आहे ते तुम्हाला मी नंतर दाखवते. सुमित गेलाय आंघोळीला आणि तो सुमितला असं म्हणजे दाखवतोय की मी खूप गुड बॉय आहे आणि सुमित मला घेऊन चल तू मैदानात. आज टायगरला मैदानात घेऊन जाणार नाही. आज वाजलेत बघा किती, पावणे आठ रात्रीचे. मी काय करू, मी काय करू, मला काय करायला सांगतो, मी काय करू? बस तिथं तू, ए ए ए जाऊ नको, नेणार नाही मग तुला. टायगर नो, जा जा, आता नाही नेणार मग, बस तू इकडे लवकर. तर टायगरला का घेऊन जात नाही तर तुम्हाला सांगते मी. टायगर जिथे जातो म्हणजे ज्या स्पॉटवर टायगर जाऊन बसतो ना, तर तिथे आहे हळद, म्हणजे शेजाऱ्यांची तिथे हळद आहे, हळदीचा प्रोग्राम आहे. म्हणून सुमित बोलला त्याला की मी तुला घेऊन जाणार नाही, तिथे हळद आहे, डी जे लावलेला आहे, पाहुणे आलेले आहेत, हा कोणालाही तिथे भुकल काही म्हणजे पडदे वगैरे असे लावलेले आहेत, म्हणून तो त्याला नेत नाही. पण हा तिथे मागे लागला आणि तो तिथंच गेला. बाबली इकडे ये बाबली, आलाय आलाय आलाय, हा बघा बाबली आलाय आणि बाबली गेलाय दादुलीकडं. दादा बसलाय ना तिथं, दादाला तो बघा, दादाला गेला मस्का लावायला. काय झालं बाबुडी? नाही नाही तुला दादा पण काय बोलतो तुला? हल्ली हल्ली लय बोलायला यायला लागल्या, लय बोलायला येतोय. हा जा दादाला सांग, जा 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 जा
ये इकडं.
जा. सुमितच पाहिजे त्याला.
सुम्या, कधी आला?
तो बघा तो सुमित आला, हातपाय तोंड धुवून येतोय,
कधी आलास? आलो थांब कपडे.
कपडे घालून येतोय, हा कपडे घालून येतोय. सुमित तू नेणार आहेस याला?
अगं मी त्याला नेला असतं, पण आज खालती लग्न आहे, तर तिथं हळद आहे ना, तर तिथं मंडप बांधले सर्व.
हम्म. अच्छा मग
मग तिथं सर्व डीजेचा आवाज आहे.
मग तू या गुड बॉयला समजावून सांग जरा.
ह्याला नेलं तर लोक नाचणारे पळून जातील.
हा ना, नाचता नाचता पळतील. ह्याला सांग, तू ह्याला सांग.
त्याला मी सांगणार आहे, त्याला तिथं नाही घेऊन जाणार, पण मी त्यासोबत बाहेर बसतो थोडा वेळ.
हा हा बाहेर बस तिथं मैदानात. ऐकलंस का आता? ए ए भैर्या, ए भैर्या पोरा, तो काय बोलला तू ऐकलंस? ऐकलं ऐकलं का सांग लवकर. <laughs> मी ना ऐकलं, मी ना ऐकलं, मी येणार आहे तुझ्या बरोबरच येणार आहे म्हणतोय. आम्ही काय केलंय का? मी त्याला काही सांगितलं नाही. मी त्याला काही सांगितलं नाही, तो स्वतःहून बोललाय मी त्याला नेणार नाही म्हणून टायगरला, तिथं हळद आहे, समजलं?
याला लय अक्कल आलेले, लय याला बोलायला यायला लागले. तोंड आणि तोंड असं सडकवायचं, तोंड सडकवायला पाहिजे. मैदानात बसशील मग इथं तू. हा सुमित,
हा त्याचा थोडा वेळ बसतो, नंतर जातो खालती.
हा म्हणजे याला मैदानात नेणार नाही. यस यस यस, तुम्ही काय पण करा. ए तो म्हणतोय मला ने म्हणजे ने, बस मी माहिती रस्त्यातच उभा राहणार, दरवाज्यातच बोलतोय. तू दरवाजात उभा राहणार बाबुडी. हा हे आला परत सांगायला सुमितला. सांग त्याला, सांग म्हणव दादा चल. हा चल, या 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 माकडे एवढे बघ या. अरे अरे तागोली तू एवढी उशू कशी झाली रे बाबली. हा नेणार नेणार नेणार, ए ने हा सुमित, जरा अर्ध्या रस्त्यात ने आणि परत आण त्याला. हा नेणार आहे बाबू, नेणार आहे नेणार आहे, गप. हा गप गप नेणार बोलला ना तो. एकदा त्यांनी सांगितलं ना नेणार. वैभ्या तू नेशील ना टायगरला मैदानात?
हा चल टायगर.
हा तो सुमितची वाट बघतोय बघ. तो वैभ्या पण आलाय, वैभव पण आलाय.
सुमित येत नाही
तो सुमितला बोलतोय मला मैदान घेऊन चल, आणि तो बोलतोय तिथं हळद आहे तर मी तुला नेणार नाही. त्याच्यावरून तो भांडण करतोय. ते बघ त्यांची भांडणं चाललीत.
टायगर नाही ना तुला.
नाही नेत ना. सांग वैभवला, वैभवला सांग टायगर, सांग त्याला सांग. चल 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 लवकर चल चल. तो तो सुमितचीच बोलतोय. बरं का? ए काय तुझी रोज रोजची नाटकं झालीत रे ही?
त्याला पकड पकडून ठेवू का, नाही तर खरंच मागं येईन.
तू मागं कशाला जातो? इथं बस ना जरा उशीर. टायगर अजून त्याला कपडे घालायचे बाकी आहेत आणि तू कुठं पुढे चालला? या इकडं. अक्कल आहे, अक्कल अक्कल गुडघ्यात आहे का पायात आहे? कुठं आहे तुझी अक्कल? या घरात.
बघितली?
मग तू ने ना जरा उशीर तिथं. काय रे सुमित, नेशील का मैदानात त्याला?
हा. अगं कसा नाही येणार?
या हा बघ आला रे, परत आला रे तो. बघ तो बघ ते बघ ते बघ त्याची धावपळ बघ.
हॅलो, घरात आहे.
अरे तू कपडे घातले त्याला वाटतं आता तू नेणारच त्याला. हा बघ हा बघ तयारीतच आहे. बघा बघा बघ. चल लवकर दादा, चल दादा, चल
त्याला फोन करतो. मग तेच तर.
चल चल.
बाथरूमला गेला आता आता मी
नाही नेणार बोलतो टायगर तो आता. तो बोलतो मी तुला मैदानात जरा उशीर खेळवतो, खाली नको बोलतो, तिथं हळद आहे.
बाथरूमला जाऊ.
त्याचा आवाज ऐकतोय तो, फोनवर बोलतोय ना.
ए सुमित जरासं ने सुमित, ते बघ ते बघ तरपडतंय बघ, ते बघ बाटल्या पाडत आलंय बघ. अरे कुतरड्या, अरे काय त्याला बोलतोय, चला चल बोलतोय त्याला. ते बघ ते बघा, मार आवाज दे टायगरला, आवाज दे टायगर, सुमितला आवाज दे टायगर, दे सुमितला आवाज दे. चल.
एखाद दोन.
तो जरा जरी चालला ना की लगेच त्याच्या पाठी पाठीच ते
टायगर बस इथं, बस इथं. काय खालती तुला बोललो ना खालती नाही जायचं, खालती नाही जायचं बोललो ना तुला. आलं ते तरी पण काय आहे?
ए काय
तू जेवढा हट्ट करणार ना तुला आम्ही आणलंय, तू नाही आम्हाला आणलंस. नाही घरात जा, चल. रोज रोज तुला ना इथं या, इथं या, इथं या, चल या इथं.
अरे जरा उशीर ने ना रे, काय रे.
अगं अहो न्यायला काय नाही, तुम्ही जावं पहिलं बघा, नंतर बोला मला.
बघा आता काय करायचं, पोरगा ऐक ना.
जागा कुठं तो मागच जागा कुठं? अहो इथं पूर्ण तो डकाचा लास्ट इयर तिथं कुठपर्यंत असा पडदा आहे, तू त्याला जायला रस्ताच नाही माग.
आणि
अहो तुम्ही तुम्हाला ब- बसून काय बोलायला या इथं.
यश पण हसतोय. अरे बांधलं रे बिचारा, तो तो तोंडात घालना झालाय ते बघा, गळ्यातच घालना पट्टा. कधीपासून एक्साइटेड होता बिचारा, आणि या पोरांनी सगळा त्याचा हिरमूस करून टाकलाय. हा पोरगा एकदम गंदा बॉय आहे, गंदा बॉय आहे.
काय काय उद्या जाऊया आपण हा?
आता जाऊ दे टायगर, रोज रोज काय जायचं, समजून घे एक दिवस, एक दिवस समजून घे. जाऊ दे सोनूला, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे बाबू, जाऊ दे, जाऊ दे, उद्या जाऊ. गेला तो, गेला. यश कुठे गेला तो? गेला. ए खरंच तिकडे मैदानात आहे ना, हळद आहे ना, जागा नाही तिथं.
डीजे लावलाय.
हा हा जाऊ दे. टायगरची मैत्रीण, टायगरच्या मैत्रिणीला पिल्ल होणार आहेत हा पावसामध्येच मस्त. ही बाई बाई ही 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 येडी, येड्या इकडे या या येडे. ती काय मग त्यांना येड आणि येडी बरोबर नावं समजतात. येली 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 येडी येडी आली, येडी आली. हा समीर यांना बिस्किट आण रे दोघांना. टायगर मामा होणार आहे मग, आणि हा येडा, हा येडा पण मामा होणार. पोरगा बसला इथं माझा. तुला मी मागाशीच बोललेली की तो तुला नेणार नाही, तिथे डीजे लावलेला आहे खाली, पण तू काय ऐकायला तयार नाही. तू एकटाच तुझ्या तंद्रीतच, नाही मी जाणार मी जाणार. आता बस ठेवलं ना त्यांनी तुला बांधून.
हा यशला पत लावतोय बघा आता, मस्का लावतोय यशला आता. यश तू घेऊन जाणार याला?
टायगर जायचंय
हा नाही ना, रस्ता नाही ना तिथं, आणि याला फिराय पण जागा नाहीये, डीजे लावलाय.
नाही ना, पण तिकडे जाऊ नाही शकत. हा, तिथे जिथं फिरतो तो तिथं स्टेज लावलाय.
हा मग ह्याला समजत नाही, या पोराला समजवतो एवढं तरी.
टायगर.
तरी सांग त्याला, सांग जरा येड्याला.
पैसा देगा वापस,
नाही, उद्या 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 टुमोरो.
उद्या उद्या सकाळी सकाळी टुमारो टुमारो. हा बघ यश खोटं नाही बोलत, यश बरोबर खरं बोलतो सगळं.
उद्या सकाळी.
टायगरला समजत नाही जरा पण. गुड बॉय आहे ना तागुली माझी, गुड्डू बॉय आहे ना बाबुली. एवढा बसला रडत.
बिचारा रडतोय.
मग त्यांनी त्याचा पोपट केला बघ, बाळक रडतोय बघ, डोळे बघ, डोळे बघ, बघ दाखव तागुली, डोळे दाखव. टायगरला उद्या डबल डबल दोन तास, दोन तास फिरायचं तिथं. हा दोन तास, आजचा एक तास आणि उद्याचा एक तास. हा तू येऊच नको उद्या गेल्यावर, तिथंच राहा.
हा, समजलं टायगर.
हा हा उद्या तुला मी फोन पण नाही करणार. हा फोन पण नाही करणार तुला, नाही करणार. गेला तो तुला ना, त्याला येऊ दे, त्याला आज जेवायला द्यायचं नाही त्या सुमितला.